बघा, एका चौरस आकृतीचे क्षेत्रफळ तीनशे चोवीस चौसेमी आहे, तर त्याची लांबी किती असा प्रश्न. चौरसाला लांबी असते का असा गोंधळ तुमच्या मनामध्ये निर्माण झाला असेल की लांबी म्हणजेच चौरसाची बाजू विचारली. लक्ष द्या मित्रांनो, चौरसाचं क्षेत्रफळ आणि ते काढण्याचं सूत्र इथं मांडा. सूत्र आहे बाजूचा वर्ग. ओके, इथं क्षेत्रफळ दर्शवलं तीनशे चोवीस चौसेमी. ओके, आपल्याला त्याची लांबी म्हणजे बाजू विचारली. चौरसाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र बाजूचा वर्ग समोर लिहा. लेकरांनो, हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही परस्पर विरुद्ध असलेली संख्या वर्गमुळात असा गणितीय दंडक पक्का लक्षात ठेवा. समोर ही एकटी राहिलेली बाजू. आता या तीनशे चोवीसचं वर्गमूळ किती? अठरा. हे उत्तर सेमीमध्ये आलं. त्या चौरस आकृतीची लांबी म्हणजेच बाजू अठरा सेमी हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.